भारत देश आणि त्यामधील राज्ये आज आपण खेळाच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. प्रथमतः मी डोळे बंद करायला सांगतो तुम्हाला. हं? डोळे बंद करा. आता हे राज्य हा हे राज्य कुठचं आहे माहिती आहे?
प्रदेश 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 आंध्र
नाही नाही
थांबा.
माहिती नाही. हा, हे आहे उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश उत्तर
लक्षात ठेवा, हे काय आहे?
उत्तर प्रदेश.
प्रदेश.
हा, आता याच्यानंतर पुढचं राज्य. डोळे बंद करा. हम्म डोळे उघडा.
चा
माहिती आहे?
ओरोस.
ओडिसी ओडिसी
ओरोसा. ओरोसा.
ओरिसा. काय आहे?
ओरिसा.
ओरिसा. राज्य काय आहे?
ओरिसा.
ओरिसा. आता डोळे बंद करा. हम्म आता उघडा उघडे डोळे.
अ, उत्तर प्रदेश.
बरोबर, उत्तर प्रदेश. आता याच्यानंतरचं राज्य, डोळे बंद करा. इथे कुठचं राज्य आहे सांगा बघू.
छत्तीसगड.
छत्तीसगड.
चुकलं. नाही माहिती? झारखंड. झारखंड. डोळे बंद करा आता. हम्म आता सांगा बघू कुठचं राज्य आहे ते?
ओरिसा.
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 आता डोळे बंद करा. हम्म, उघडा.
झारखंड. झारखंड.
झारखंड, बरोबर. डोळे बंद करा. इथे कुठचं राज्य आहे सांगा.
मोजीराम.
मोजी मीरा.
मिझोराम.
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 लक्षात ठेवा. डोळे बंद करा आता. हम्म, इथे कुठचं राज्य आहे सांगा.
झारखंड.
झारखंड.
झारखंड. आता कुठचं राज्य आहे ते?
छत्तीसगड.
छत्तीसगड, बरोबर. डोळे बंद करा. बघा, आता उघडा.
पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगाल. डोळे बंद करा. इथे कुठचं राज्य आहे सांगा.
अ, बांग- बांगलादेश.
नाही, राज्य राज्य बांगलादेश वेगळा देश आहे.
अ, मेघालय.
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 हम्म. डोळे बंद करा आता. डोळे बंद करा. हम्म. हा, कुठचं राज्य आहे ते?
मणिपूर. मणिपूर.
बरोबर, मणिपूर.
मणिपूर.
डोळे बंद करा. इथे कुठचं राज्य आहे बघा.
तमिळनाडू.
तामिळनाडू. डोळे बंद करा.
नाडू लाडू.
हा, इथे कुठचं राज्य आहे?
हिमालय.
लडकू.
ए, थांबा.
बघा, इथे जम्मू आणि काश्मीर.
जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर.
जम्मू आणि काश्मीर.
लक्षात आलं? आता डोळे बंद करा. इथे कुठचं राज्य आहे?
मध्य उत्तर प्रदेश.
अं, उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश. डोळे बंद करा. आता सांगा इथे.
जम्मू आणि काश्मीर.
जम्मू काश्मीर. जम्मू आणि काश्मीर.
जम्मू आणि काश्मीर. डोळे बंद करा. इथे कुठचं राज्य आहे?
छत्तीसगड.
छत्तीसगड.
बघा, अशा प्रकारे आपण जवळजवळ सगळी राज्य आपण ओळखू शकतो.